ऐका रे माझ्या बाळांनो, मनुष्य आयुष्यभर सुख, शांती आणि समाधान शोधत असतो, पण हे सगळं बाहेर नाही तर तुमच्याच अंतःकरणात आहे. मी सांगतो ते शब्द मनात ठेवा, तुमचं जीवन नक्की बदलून जाईल. 1. श्रद्धा आणि विश्वास ठेवा. संकटं आली की घाबरू नका, त्यावेळी देवाला विसरू नका. उलट अधिक नामस्मरण करा. श्रद्धा ठेवली तर उपाय आपोआप मिळतो. श्रद्धा म्हणजे अंधारात चालतानाही दिवा पेटलेला आहे असं मानणं. दुसऱ्या, समाधान हाच खरा खजिना. बाळांनो, खरा श्रीमंत तो नाही ज्याच्याकडे पैसा आहे, तर तो आहे ज्याचं मन शांत आहे. पैसा क्षणात येतो जातो, पण समाधान आणि शांत मन हा खरा खजिना आहे. त्याचं मोल कोणत्याही धनाने होत नाही. 3. भक्ती मनातली असते. फक्त मंदिरात जाणं म्हणजे भक्ती नाही. भक्ती म्हणजे प्रत्येक क्षणी देवाची आठवण ठेवणं. भूक लागली की भाकर शोधली जाते, तसंच दुःख आलं की देव आठवायला हवा. हीच खरी भक्ती आहे जी मनाला शुद्ध करते. 4. राग मनाला जाळतो. राग आला की तो दुसऱ्याला नाही तर तुलाच जाळतो. ज्याच्या मनात राग आहे त्याला सुखशांती कधीच मिळत नाही. बाळांनो, संयम आणि शांतता हेच खरे शस्त्र आहेत. रागावर नियंत्रण ठेवलं की आयुष्य स्वतःच सुंदर होतं. 5. दान स्वार्थाशिवाय असावे. दान हे नावासाठी नको, तर मन शुद्ध करण्यासाठी असतं. खरं दान तेच जे कुणालाही न कळता निस्वार्थाने केलं जातं. दानात गर्व असेल तर ते दान राहत. संकट म्हणजे परीक्षा. लोखंड तापल्यावर सोने होतं, तसंच संकट म्हणजे श्रद्धेची परीक्षा असते. संकट आली की देव विसरू नका, उलट जास्त स्मरण करा. हीच परीक्षा पार केली तर जीवन सोन्यासारखं चमकेल. 7. सच्चा भक्त कधीच एकटा नसतो. बाळांनो, देवाचं नाम घेतलं की देव स्वतः तुमच्या सोबत असतो. भक्ताला कधीच एकटं वाटत नाही. भक्तीमुळे धैर्य येतं आणि संकटं क्षणात नाहीशी होतात. बाळांनो, जर ही कथा मनाला स्पर्शून गेली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा, ज्यामुळे अधिकाधिक भक्तांना स्वामींच्या कृपेच्या कथा ऐकता येतील.